शेवटच्या आता ही कुस्ती आणि पुढच्या कुस्तीला नाही नाही काय होत नाही काय होत. शबास धन्यवाद. शबास आणि कुस्तीला प्रारंभ. लाल लांगेचा प्रसाद उर्फ बाळा सस्ते. गाव मोशी मामासाहेब मोळ कुस्ती संकुला सराव करणारा. वस्ताद पंकज हरपुडेंचा पट्टा. महाराष्ट्र केसरीला अनेक वेळा पदक विजेता आणि चालू वर्षी गादी विभागामधून पिंपरी चिंचवडचं प्रतिनिधित्व केलेला. आणि निळ्या लांगेचा प्रदीप ठाकूर हंडे तलीम सांगलीचा. दोन नंबरला कुस्ती आणि त्या कुस्तीवरती निलेश शंकरराव पांढरकर माजी नगरसेवक यांच्याकडून हिरो डिलक्स गाडी. स्वराज काळभोर कॅमेऱ्यात तुझा कुडता दिसतोय कॅमेरावाल्या. तू मोबाईल मध्ये बोट घालणार आहे का? हा आमचं लक्ष तुझ्याकडे पण आहे. शबास. महाखेल कुस्ती युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे कुस्ती मैदान जगभरामध्ये दाखवलं जातंय. गणेश काळभोर माईकशी संपर्क साधा. उजव्या पवित्र्यावरती प्रसाद सस्ते आणि डाव्या पवित्र्यावरती प्रदीप ठाकूर. अनेक नामांकित पैलवानांना ज्यानं स्वतःच्या कला कौशल्यानं आसमान दाखवलं असा प्रसाद सस्ते मोशी गावचा पैलवान आहे. याच पिंपरी चिंचवडचा. फोटोग्राफर अरुणजी दुबे यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. अध्यक्ष गुलाबरावजी कुटारी शबास कब्जा घेतलेला आहे प्रसाद सस्तेनं. शबास. अरुणजी थोडा हा. ऑल इंडिया कुस्ती रिपोर्टर अरुणजी दुबे. अनिल अहिर यांच्या स्मरणार्थ एक हजार रुपये या कुस्तीवरती. फेटेवाले फेटा बांधायला या. निलेश शेठ पांढरकर यांची गाडी आणि अजून हजार रुपये. दिलीप शेठ पांढरकर यांचे एक हजार रुपये. चालू कुस्तीवरती. बक्षिसांचा वर्षाव आहे. पैसे नाहीत हे. खिशात दाबून ठेवलंय ते पैसे आणि दिलं जातंय ते बक्षीस आहे. घरातही पाणी असतं आणि देवापुढेही पाणी असतं. घरातल्याला पाणीच म्हणतात देवापुढच्याला तीर्थ म्हणतात. घरातही जेवण बनतं आणि देवापुढेही जेवण बनतं. घरातल्याला ब्रेकफास्ट डिनर लंच असं म्हणलं जातं आणि देवापुढच्याला प्रसाद म्हणलं जातं. खिशात ठेवलंय बँकेत ठेवलंय ते पैसे दिलं जातंय ते बक्षीस आहे जागेचा फरक आहे तो. असे लाखो रुपयांची बक्षिसं देणार आकुर्डी गाव अशी दानशूर मंडळी आहेत. पण एकच गोष्ट सांगतो नुसतं दातृत्व नाही तर तुमची पोरं सुद्धा तुमचं त्यांचं कर्तृत्व दाखवतील अशी पोरं तयार करा. कुटे परिवार वायकर परिवार पांढरकर परिवार दातीर परिवार काळभोर परिवार मी पुन्हा एकदा वारंवार विनंती करतोय. काळाची गरज आहे. आयुष्यामध्ये जर स्थैर्य आलं तर थोडा खेळाकडे आणि शरीराकडे बघा. या मैदानातून काय आदर्श घेणार? तर पुढच्या वर्षी आमच्याही घरामध्ये एखादं तयार करणार. आकुर्डी तालीम आहे पप्पू काळभोरांची रहाटणी तालीम आहे किशोर नकादेंची भोसरीला तालीम आहे अजय लंडगे आणि किशोर नकादेंची गुरुकुल कुस्ती संकुल आहे सोमाटण्या फाट्याला कुठेही पाठवा पण पोरं तालमीत पाठवा. शबास! शबास! प्रसाद आणि प्रदीप ठाकूर. प्रदीप ठाकूर तसा मूळचा मध्य प्रदेशचा. शबास! एकेरी पटा लागला होता. अरुणजी दुबेंचा सन्मान या ठिकाणी होतोय. ऑल इंडिया कुस्ती रिपोर्टर. उत्सव कमिटीचे अध्यक्ष गुलाबजी कुटे यांच्या शुभ हस्ते कुस्ती रिपोर्टर अरुणजी दुबेंचा सन्मान होईल. मैं ही निकाल लेता हूं. धन्यवाद. सगळं येतंय. हो डंकी तोही बच गया. टाळ्या पाहिजे होत्या हो टाळ्या. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं फनफन करणार पाहिजे? कोणावरती हात उचलाय ना पण कमीत कमी उचललेला हात तर धरता आला पाहिजे. कारण गल्लोगल्ली रावण फिरायला लागलेले आहेत. हो. आजकाल मुली तालमीमध्ये जायला लागल्या आणि पोरं बोंबलं थिंडायला लागली. मी जाणीवपूर्वक सांगतोय ही गोष्ट. पोरी घराण्याचं आणि गावाचं आणि जिल्ह्याचं आणि राज्याचं नाव करायला लागल्या आणि पोरं संध्याकाळी सात नंतर बारच्या बाहेर पडायला लागली. आपल्या पोरी मनमनगटानं मजबूत करा आपली पोरं मनमनगटानं मजबूत करा. कुणावरती हात उगारण्यासाठी नाही या आधुनिक काळामध्ये कुणी ये म्हणले. कैलासवासी किसनरावजी काळभोर सोपान तात्या काळभोर गुलाबरावजी काळभोर बाळासाहेबजी काळभोर.
Side side side.
कुस्ती करा एक हजार रुपये आकाश काळभोर यांचे. आता हसायचंच नाही. लोकांचे हजारांनी केलं गोळा आता तुमचं. वस्ताद किसन कुठे यांच्याही घरामधला कुस्ती आणि घोटना ठेवलाय. ओ ओ ओ ओ ओ एक डाव प्रसाद सस्ते. बोले बजरंग बली की. माऊली जमदाडे आणि बाला रफिक शेख चला मैदान मध्ये.